नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सरकारला सत्ता जाण्याची भीती, कर्जमाफी जाहीर. पाहूया संपूर्ण बातमी. परवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली खरीप आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत कृषी विभाग, पीक विमा कंपनी अधिकारी तसंच बँकेचे अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे यांनी नैसर्गिक आपत्ती त्याचबरोबर उर्वरित पीक विमा 30 जूनपर्यंत वाटप करा असे थेट आदेश कंपन्यांना देण्यात आले. तसंच बँकेने शेतकऱ्यांचा सिबिल बघू नये असा इशारा बँकेंना देण्यात आला. त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचा मोठा डोंगर आहे अशी माहिती सर्वेमध्ये आढळून आली. जर 2024ला पुन्हा सत्ता हवी असेल तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं आवश्यक आहे. याच संदर्भातील अहवाल केंद्र सरकारकडे पाठवला असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीआधीच शेतकऱ्यांना मोठी कर्जमाफी दिली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. जर कर्जमाफी झाली नाही तर 100% सरकार पडणार अशी भीती आता राज्य सरकारला वाटत आहे. त्यामुळे केंद्र शासनाचा निधी व राज्य शासनाचा निधी मिळून कर्जमाफी शक्य असल्याचं सूत्रांनी या ठिकाणी सांगितलंय. येणाऱ्या निवडणुकीआधीच राज्य सरकार शेतकऱ्यांना मोठी कर्जमाफी देणार आहे अशी माहिती आता समोर आलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा.